आज मिरजेतील महाराणा प्रताप चौक येथे छत्रपती शिवाजी महाराज यांची विटंबनेच्या निषेधार्थ निदर्शने करून निषेधाचं काळ निशाण रोवण्यात आलं आहे जोपर्यंत दोषींवर कारवाई होत नाही तोपर्यंत हा निशाण हटवणार नाही असा निर्धार करून निशान त्या ठिकाणी रोवलेला आहे सदर आंदोलनात राज्य सरकारच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आहे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आणि बांधकाम मंत्री यांनी जबाबदारी स्वीकारून तात्काळ स्वरूपात राजीनामा द्यावा आणि झालेल्या प्रकाराची न्यायालयीन चौकशी व्हावी आणि दोषींवर कडक कारवाई करण्यात यावी अशा स्वरूपाची जोरदार घोषणाबाजी आंदोलकांतर्फे करण्यात आली आणि यावेळी अजित दोरकर प्रसाद मधभावीकर धनारा सातपुते योगेश जाधव अफजल बुजरुक बाळासाहेब लिपाणे पाटील महादेव नलवडे संदीप वणमाणे विराज कोकणे आबा पाटील राहुल पवार सर्पराज मुसा आणि शिवप्रेमी ओस्सा उपस्थित होते निषेधाचं निशाण रोताना पोलीस आणि आंदोलकांमध्ये जोरदार झटापट झाली मिरज प्रतिनिधी आदिल मकानदार महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा मालवण येथे काही दिवसापूर्वी म्हणजे नऊ महिन्यापूर्वी स्थापन झालेलं आणि आमच्या भारताचे पंतप्रधान यांच्या हस्ते नौदलाच्या दिवशी जे उद्घाटन झालेला पुतळा होता तो पुतळा काल धासळला त्याचं त्या पूर्ण काम करण्याची पद्धतीचं त्याचं कुठंच ऑडिट झालेलं नाही त्याचं पूर्ण स्ट्रक्चर स्ट्रक्चर ऑडिट होणं गरजेचं होतं तरी देखील आमच्या महाराष्ट्र यांच्या दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत असलेली यांच्या मनातली अनास्था आता दिसून येते आणि ती उतरं पडल्यानंतर देखील त्याच्या बाबतीत अजून देखील उडवडीची उत्तरं दिली जात आहेत जो मंत्री त्या खात्याचा आहे तो मंत्री म्हणतोय की ते गंजलेलं असेल मुळात तो असल्या खातं जो म्हणलेला आहे ते गंजू शकत नाही आणि मुख्यमंत्री हे पंचेचाळीस किलोमीटरच्या वाऱ्याने तो कुत्रा पडलेला असेल म्हणतात कोकणात मूलतः एकशे वीस किलोमीटरपर्यंत वारा हा दररोज वाहत असतो त्यामुळे मुख्यमंत्री सुद्धा याला जबाबदार आहेत तात्काळ स्वरूपात मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे आणि जोपर्यंत या पुत्याच्या बाबतीत योग्य ती कारवाई होत नाही तोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराज त्यांची शांत बसणार नाही आम्हाला जेल भरायला लागला तरी मी भरू पण छत्रपती शिवाजी महाराज यांच्या बाबतीत असलेलं आमचं प्रेम हे कसूवर देखील आमच्या मिळू देणार नाही मालवणजवळ असणाऱ्या राजकोट किल्ल्यावर मागील वर्षी डिसेंबरमध्ये नौदलाच्या स्थापना दिवसानिमित्त घाई गडबडीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पस्तीस फुटी पुतळा त्या ठिकाणी उभारण्यात आला होता त्या पुतळ्याची काल दुर्दशा झाली तो पुतळा त्या ठिकाणी कोसळला हे सरकार अतिशय चुकीच्या पद्धतीनं भ्रष्ट पद्धतीनं त्यांनी ह्या पद्धतीनं चुकीचा पुतळा त्या ठिकाणी उभा केला होता आम्हाला आम्ही महाराष्ट्रातील जनता जी शिवरायांवरती घरच्यां इतकं प्रेम करतो त्यांच्या सर्वांच्या भावना यामुळं दुखावलेल्या आहेत या चुकीसाठी जबाबदार असणाऱ्या ठेकेदारावरती आणि सरकारावरती पूर्णपणे स अगदी कठोर कारवाई झाली पाहिजे अशी या ठिकाणी आम्ही मागणी करतोय आणि या घटनेची जबाबदारी घेऊन महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी राजीनामा दिला पाहिजे सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांना देखील राजीनामा दिला पाहिजे अशा मी या ठिकाणी मागणी करतो आम्ही या ठिकाणी जोपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये दोषी असणाऱ्यावरती कारवाई होत नाही तोपर्यंत या निषेधाचा जो या ठिकाणी ध्वज उभा केला आहे तो असाच इथं राहील महाराणा प्रताप चौक च्या बाजूला असणाऱ्या या कोपऱ्यावरती आम्ही निषेध नोंदवण्यासाठी म्हणून जोपर्यंत महाराष्ट्र सरकार या प्रकरणामध्ये दोषींवरती कारवाई करत नाही तोपर्यंत हे निषेध निषेधाचं निशाण आहे हे असं तिथं फडकत राहील आणि त्याच्यावरती कोणी कारवाई करणार असेल तर आमच्यावरती बिंदास्त करा आम्ही त्या कारवाईला पुढं जायला सामोरं जायला तयार आहोत